गणरायाच्या स्वागतासाठी गणेश भक्त सज्ज, मनी ओढ लागली गणेश आगमनाची. 2 दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणरायाच्या स्वागतासाठी गणेश भक्त सज्ज झाले असून शहरातील गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांनी चैतन्यमय वातावरणात आपल्या मंडळांचं पेंडाल उभारण्यास सुरुवात केली आहे. तर त्यांना आता गणेश आगमनाची ओढ लागली आहे. दरवर्षी फक्त सिल्लोड शहरात 50च्या जवळपास आणि सिल्लोड अजिंठा पोलीस ठाणे हद्दीत नोंदणीकृत जवळपास 300च्या वरती गणेश मंडळांची स्थापना होत असते. यावर्षी बुधवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थीच्या दिवशी ठिकठिकाणी गणरायाचं आगमन होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून गणेशोत्सवासाठी आवश्यक असलेल्या साहित्यांच्या खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये गर्दी वाढतीये. सजावटीचं साहित्य, बाप्पाला लागणाऱ्या वस्तू आणि गणपतीसाठी लागणाऱ्या वस्तू अशा अनेक गोष्टींची खरेदी करण्यासाठी गणेश भक्त मोठ्या संख्येनं बाहेर पडत आहेत. बाप्पांच्या मूर्तीची बुकिंग आधीच पूर्ण झाली आहे. त्यामुळे गणपती बाप्पाला आपल्या घरी आणण्याची ओढ गणेश भक्तांना लागली आहे. गणेशोत्सवाच्या निमित्तानं बाजारपेठा सजल्यात. गणेश भक्तांसाठी विविध प्रकारच्या वस्तू उपलब्ध आहेत. त्यात दिव्यांच्या माळा, तोरणे, रंगीत कागदाचे सामान आणि अनेक वस्तू आहेत. या वर्षीचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक असावा यासाठी गणेश भक्तांमध्ये जनजागृती झाली आहे. न्यूज 18 सह्याद्री सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.